टावेल देते लाल काय हो. हा हा फड. आणि तू येरवाळी बाजारला जा, भाकर बिकर खा जा. ह्यांची करायची का आपलं करायचं का काय? कामाला जायचं मला. सोड अशी बरं दरीवर.
मिक्सरवर झालं का सगळं बारीक? अजून एक मागवायचा का?
मग आताच मग त्याकडे पैसा आल्यावर
तर आम्हाला रानात लागणार आहे, आम्ही रानात घेऊन जाणार.
होतं मग आम्ही कुठं वाटतो का तुझं?
इथं नवीन मागवायचं असेल तर सांग, मग मागवतो.
आताच नाही त्याकडे पैसा आला, माझ्याकडे पैसा नाही, मी कोणाला काही घेणार नाही आता.
काय लागलं?
काय
व्हिडिओ काढते ते.
काय झालं
काय करायचं म्हणलं की असलं यांचं.
दिले का?
बघू दे की लोकांना कुरड्या कशा करत्यात.
व्हिडिओ टाकू नको बायांचा.
कुरड्याचं टाकायचं. अशा कुरड्या कर.
शिमुड आलंय नाकातलं.
अगं सर्दी झाली मग काय येणार आहे? शेंबूड नाही येणार मग काय येणार? इकडचं तिकडचं पाणी मला एका ठिकाणचं पाणी आहे का? थंड पाणी 10 ठिकाणचं पाणी प्यावं लागतंय. आता लगेच बनवायचे कुरड्या होय?
नाही उद्या.
उद्या बनवायचे काय? चल उद्या कुरड्याचा ब्लॉग येईल मित्रांनो. भेळ केली काय?
खेळणी बघा आमची खेळणी सोनूची. आता भेळ, मला लागली भूक. मग आलो कामावून आटात. आंब, भेळ, कालवण, भाकर संगच. या भेळ खायला. सुकी भेळ. सोनू, काय झालंय बाबू? या इकडे चल. व्हिडिओ होती. झोपेत न उठला आता. हय हय. औ, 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 औ. कसं चालतंय? चिक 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 चिक. मग खाय का हे? खा. कसं लागतंय? हम्म, हम्म. म्हाताऱ्याकडून येतो मी, थांबा. म्हाताऱ्याकडून, म्हाताऱ्याला दाखवतो म्हाताऱ्याला. काय काय चाललंय?
हो.
काय चाललंय?
पोरांना म्हणते घरला ये.
कुणाला?
काय आणलं खायला?
कुणाला म्हणतोय घरला ये?
काय आणलं खायला?
अजून नाही का आणलं?
जास्त नाही आणत जाऊ नको खायला.
कुणाला बोलावतोय?
पोट बिट भोगत आलं.
मग का?
जपून जपून खाता.
हा हा.
काम लय करता तुम्ही.
हा हा. आता बोल की.
हा.
काय बोलत होता, बोल की आता.
हास हास जरा हास. आता कसा हसायला लागला हा?
निरांचाट काम आहे, निरांचाट.
अजून
बघा बाबा, कसं बी करा, कसं बी करा ते.
काय बघू, काय कसं बी करू. आता म्हातारं फेमस आमचं.
केवढ्याचं काम करता येळा निवाळ.
1000 रुपये, 1000 रुपये दिवसाला कमावतो.
हा,
1000 रुपये, 1000.
किती? हजार.
हा,
मला तर बाबा माणसं हगाय बसलेली 1000 रुपये कमावत्यात.
बिना भांडवली 1000 रुपये कमावतो पट्ट्या.
जा बरं, मला 1000 नव 500 रुपये मला दाखव.
हो का? आता धर,
बघ, दाखव बरं.
दाखवू का 500 तुला?
रोज 500 रुपये दाखव मला.
हा, आता दाखवू का? दाखवतो 500 रुपयाची नोट दाखवतो लगेच. हो का? आताच कमवून आणल्या.
ते आठवड्याची कमाई असेल. किती आहे ते?
500 500 500 500.
500. किती? 500.
हाय का नाही गांधीजी?
हां, किती दिवसाचं ते?
आजचं इथं
हां,
तुला खोटंच वाटतं.
आम्हाला खाया प्यायला 500-400 रुपये द्या मग खायला म्हाताऱ्याला. एवढं नाही म्हणावं, इतकं फुगतील म्हणावं, फुगतील म्हणावं नाही.
फुगशील तू, तू फुगून जाशील 500 म्हणल्यावर.
द्यावा म्हाताऱ्या माणसाला खायला.
हा, आणतो खायला तुला. बाजारला चाललोय का? घेऊन येतो.
हा,
बाजारला चाललोय आता गाडी. ही काय गाडी माझी?
काय आता खायला
4 गाड्या, 4-5 गाड्या संगच.
म्हशीचं निघाल.
काय
अरे कवा मटण बिटण खात जावं, चांगलं चांगलं खायचं राहिलं.
मटण सोडून दिलंय मी, मटण सोडून दिलंय.
हा
माळ घालणार आहे पुढल्या वर्षी.
हा, घालतात.
पुढल्या वर्षी माळ घालतोय, माळ.
हा, घालतात घालतात.
नवरा बायको संगच घालतोय,
राहतेच बरं आहे. आमचं कसं चाललंय.
नवरा बायको संगच घालतोय माळ.
त्या बायकोला खायला ले 1000 एक रुपयाचं.
हा हा
तिला घाल खायला,
हा हा
तिला खायला द्या जा.
हा हा, टाटा बाय बाय.
हा.
चला आता जाऊ आपण बाजारला जाऊ मित्रांनो.